राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचं Udarbharanमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजवर ना मी तुम्हाला भरपूर अशा रानभाज्या दाखवल्यात आणि आजसुद्धा मी अजून एक तुम्हाला रानभाजी दाखवणार आहे, टाकळ्याची भाजी. टाकळ्याची भाजी ना ही खूप औषधी असते आणि ही ना अशी रस्त्याच्या कडेला वगैरे आपल्याला इझिली कुठेही बघता येते. आणि इकडे ना भरपूर टाकळ्याची भाजी आहे, तर मी तुम्हाला दाखवतो टाकळ्याची भाजी कशी असते ते, आणि आपण थोडीशी घरी घेऊन जाणार आहेत उपटून. चला तर आता आपण टाकळ्याची भाजी बघूया. ही बघा, इकडे रस्त्याच्या कडेला ना भरपूर अशी टाकळ्याची भाजी आहे. टाकळ्याची भाजीची अशी गोलसर अशी पानं असतात आणि ही उपटताना ना अशी अख्खी उपटायची असते. हे बघा, हे झाडासकट झाड आहे ना, हे मुळासकट असं उपटायचं. हे बघा, ही मस्त फ्रेश अशी टाकळ्याची भाजी, एकदम औषधी गुणधर्म असतात त्याचे. आणि ना कवळी कवळी असते ना ती घ्यायची, खूप जून झालेली पाकट अशी नाही घ्यायची. लहान लहान अशी झाडं असतात ना, ह्याला ॲक्च्युली एक थोडासा उग्र वास असतो, पण भाजी खूप एकदम टेस्टी लागते. हे बघा, भरपूर असा टाकळा आहे सगळीकडे, तुम्ही बघू शकतात ना. तर आता आपण ही टाकळ्याची भाजी आहे ना ती काढून घेऊया, हे थोडेसे उपटून घेतोय. तर मंडळी हे बघा, मी इकडे ही टाकळ्याची भाजी काढलेली आहे आणि ही बघू शकतात ना तुम्ही, मस्त फ्रेश अशी कवळी लुसलुशीत टाकळ्याची भाजी आपण इकडे रानभाजी काढलेली आहे. माझ्या आजूबाजूचं परिसर तुम्ही बघू शकतात किती छान आहे. इकडे एकदम गावाचं असं फील आहे. हे बघा, ही भातशेती वगैरे पेरणी झालेली आहे सगळ्या बाजूला. आणि क्लायमेट तुम्ही बघा, संध्याकाळचे ना ॲक्च्युली सहा वाजल्यात आणि गावाकडे एकदम सुंदर असं क्लायमेट आहे. पाणी आहे इकडे छान असं, त्याचबरोबर इकडे भातशेती पेरणी झालेली आहे. त्याचबरोबर तो गडकिल्ला बघा, डोंगर आहे तिकडे आणि खूप मस्त असं फील आहे. आणि तुम्हाला हा आजचा आपला टाकळ्याच्या रानभाजीचा व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. अशाच व्हिडिओजसाठी Udarbharanला जरूर सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा आणि आपले नवीन नवीन व्हिडिओज नेहमी बघत राहा.